काकड आरती ब्रह्म चैतन्यनाथा स्वामी चैतन्यनाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण सोमवार ते शनिवार समर्थ रामदास स्वामी यांच्या शिष्या वेणास्वामी यांच्या आध्यात्मिक रूपांतरणासंबंधित वेणापावली पूर्णविराम या समर्थव्रती परमपूज्य श्री सुनील चिंचोलकर लिखित चरित्रात्मक कादंबरीचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. समर्थांनी वेणाला लिहिलेले पत्र ती अधाशासारखी वाचू लागली. हरिभक्तपरायण सकळ सद्गुणसंपन्न चिरंजीवनी श्रीराम कृपांकित वेणाबाई यासी अखंड अनंत आशीर्वाद. दिवाकर गोसावी यांचे समीप हे पत्र देण्याचे प्रयोजन ऐसे की आम्ही सिवथरप्रांती दासबोध ग्रंथाचे लेखनी गुंतलो. ये वर्षीचा रामनवमी उत्सव संपन्न करणे अक्काचे व तुमचे हाती सोपविता जाहलो आहे. कराड, शिराळ, सांगली ये प्रांतीचे लोकांस रामरायाची ओढ वाटते आहे. ते प्रांती अक्काला उत्सवाचे भिक्षेस पाठविणे. तीज म्हणावे, मुसळराम, अंताजीबाबा, अंबिकाबाई, सतीबाई, देशपांडेबाई या सर्वांचे नेतृत्व तिने करणे आहे. तुम्हासी सूचना की रामनवमी उत्सवाची समस्त पूर्वतयारी ठेवणे. आम्ही अखेरचे 2-3 दीस येण्याचा यत्न करू. आमुचे अनुपस्थितीत लोक कैसे मठाचे उत्सव चालविताती ते कौतुक बघणेकरिता आम्ही समाप्तीचे आधी येतो. सिवथरहून मन हलेना. काये वर्णन करावे ये अनुपम स्थानाचे. गिरीचे मस्तकी जे गंगा आहे तिचे तोय धबाबा आदळते. मेघांचे ध्वनिकल्लोळ आम्हासी जणू पुकारतात. वृक्षांची ऐसी निबिड दाट छाया आम्ही ना देखिली ना ऐकिली. आमुचे कोणे जन्मीचे पुण्य फळा आले नि आम्हास हे स्थान गवसले ते येका रामास ठावे. बहुत काय लिहावे. आमुचे संकल्पसिद्धीसाठी रामरायास प्रार्थना करून आमुचे प्रणाम विदित करावेत. राम आमुचा, आम्ही रामाचे. इति लेखनसीमा. रघुनाथचरण रामदास.
वेणाने पत्र वाचून पूर्ण केले. जणू पत्र वाचलेच नाही अशा थाटात तिने पुन्हा प्रथमपासून सारे पत्र वाचले. तीन-चार वेळा तिने ते पत्र वाचले. क्षणभर तिला वाटले, पंख असते तर तत्काळ शिवथरला उडत गेलो असतो. भानावर येताच तिने त्या महंतास विचारले, दिवाकर गोसावी आपणच काय? होय, दिवाकर म्हणाला. समर्थ आता पुन्हा केव्हा भेटतील? वेणाने विचारले. ते एका रामरायास ठावे असते. पण आता अफझलखान मेल्याविण समर्थ चाफळी येत नाहीत. दिवाकर संतापाने म्हणाला. कोण अफझलखान? काय केले त्याने? कोठे असतो? वेणाने काहीसे भीतच विचारले. तुळजाभवानी कुलस्वामिनी, समर्थांची अन शिवबाची पण. त्या पामराने देवीचे मंदिर पाडले. त्याचा पापाचा घडा भरला समजायचे. दिवाकर अधिकच उद्वेगाने म्हणाला. पण या साऱ्यांचा समर्थांशी काय संबंध? वेणाने निरागसतेने पुसले. काय संबंध? उद्या खान चाफळचे मंदिरही पाडेल. शिवबाचे राज्य निर्माण झाल्याविण हिंदूचे रक्षण होणे नाही. शिवराज आहेती म्हणून हा राम सुरक्षित आहे अन तुम्ही जपध्यान करू शकता. असो, बहुत बोललो आम्ही. रामाचा भोजनप्रसाद घेऊन सत्वर परतणे आहे शिवथरी. असे म्हणत दिवाकर वेगाने साधकाश्रमाकडे निघाला. समर्थांच्या जीवाला तर काही धोका नाही ना? हा वेणाबाईचा प्रश्न त्याने ऐकला नाही की ऐकू आला नाही कुणास ठाऊक. वेणा रामरायाकडे हात जोडून म्हणाली, मी कोण त्या पुण्यपुरुषाची काळजी करणार? पण रामराया, त्यांना सुखात ठेव. असे म्हणत वेणाने अश्रू आवरले. वेणाने हे पत्र अक्कांना वाचायला दिले. ठरल्याप्रमाणे व समर्थांच्या पत्राप्रमाणे वेणाबाईंवर उत्सवाची सर्व जबाबदारी सोपवून अक्काबाई व सर्व महंत मंडळी भिक्षेसाठी कराड, शिराळा, सांगली येथे गेली. वेणाबाईंनी रामनवमीचे चार-पाच उत्सव चाफळ मठात पाहिले होते. तशी ती आता मठातील जीवनात पूर्णतः समरस झाली होती. मठाचे सारे बारीकसारीक व्यवहार तिला ठाऊक होते. चाफळ मठाची अन मंदिराची सर्वच जबाबदारी आता तिच्या शिरावर होती. रामदासस्वामी, कल्याण, उद्धव, दिवाकर, अक्का या सर्वांच्या दीर्घकालीन अनुपस्थितीत तीच आता मठप्रमुख होती. भावी मठपती वेणाच्या नेतृत्वाची कसोटी आता लागणार होती. रामरायाच्या कृपेने आपण हे सारे करू शकू, सांभाळू शकू अशी वेणाबाईंची सरळ, भोळी श्रद्धा होती.
त्यात एखादे आव्हान स्वीकारण्याचा अहंकार नव्हता किंवा मोठेपणाचा गर्व नव्हता. केवळ रामरायाच्या कृपेने हे सारे होणार अशी तिची श्रद्धा होती. रघुनाथ स्मरोन कार्य करावे ते तत्काळची सिद्धी पावे कर्ता राम हे असावे अभ्यंतरी. मी कर्ता ऐसे म्हणसी तेणे तू कष्टी होसी राम कर्ता म्हणता पावसी यश कीर्ती प्रताप. यावर तिचा विश्वास होता. असो. साधकहो, सर्वांच्या अनुपस्थितीत परमपूज्य वेणास्वामींनी मठाचे कामकाज पाहिले. प्रत्येक गोष्टीत त्या जातीने लक्ष घाली. परंतु रामनवमीचा उत्सव जवळ येताच त्यांच्या अंगात ताप भरला. अशा परिस्थितीत त्यांनी काय केले हे आपण पुढील भागात ऐकणार आहोत. श्रीराम समर्थ. आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते 9422843253 अथवा सुनील दादांच्या 9892608401 या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.